गावातील विघ्नसंतोषी लोकांनी धार्मिक कार्यात विघ्न आणल्यास कायदेशीर कारवाई करणार: पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले. पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं शेकटे बुद्रुक येथील ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील पांडुरंग श्रीधर कोरडे याने गावातील सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यक्रमांमध्ये वारंवार हस्तक्षेप करून ग्रामस्थांना वेठीस धरून त्रास देण्याची भूमिका घेत असल्याने येथीलच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्याने आणि दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन पांडुरंग कोरडे यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी शेकटे बुद्रुक ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील सुकळी फाट्यावर आज सकाळी 10 वाजता रास्ता रोको आंदोलनाचा पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा दिला होता. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे हे रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rajendra Sasane, police Naik Ishwar Garje, police head constable Chandrakant Kusare, Prahar दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मीताई देशमुख, जनशक्ती विकास आघाडीचे उपाध्यक्ष हरिभाऊ फाटे, जगन्नाथ महाराज गरड, संदीप महाराज गरड, भोलेनाथ गरड, भीमराव फाटे आदींसह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही माहिती इसाक शेख, अहिल्यानगर, शेवगाव यांच्याकडून प्राप्त.
आज शेकटे बुद्रुक गावामध्ये जे रास्ता रोको आंदोलन होणार होतं त्या दृष्टीने आम्ही इथं हजर होतो आणि ग्रामस्थांनी आपसात सामंजस्याने सदरचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. यापुढे म्हणजे याआधी आम्ही त्यासाठी कटिबद्ध होतो का गावामध्ये काही विघ्न येणार नाही धार्मिक कार्यामध्ये वगैरे, आणि इथून पुढेही काही विघ्न जर आलं तर त्या विघ्न संतोषी लोकांविरुद्ध योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी शेवगाव पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन आणि मान्य PI Nagare साहेब त्यासाठी सज्ज आहेत.
आज सुकळी फाटा येथे जे ग्रामस्थांचे खोटे गुन्हे दाखल झाले होते ते त्यासाठी आम्ही सुकळी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनाने आम्हाला गावात येऊन योग्य ती समज दिली आणि ग्रामस्थांनी कोणतेही आंदोलन करू नये, खोटे गुन्हे आम्ही कोणतेही दाखल करणार नाहीत असे आश्वासन दिले. त्यामुळे आजचे आंदोलन, सुकळी फाटा येथील आंदोलन आज आम्ही प्रशासनाच्या म्हणण्यानुसार तात्पुरते स्थगित केले आहे.
जय प्रहार. आज शेकटे बुद्रुकमधल्या काही वादामुळं पोलीस कंप्लेंट वगैरे झाल्या होत्या आणि त्या तिथं अन्याय झाला होता म्हणून सुकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. त्याचं निवेदन दिलेलं होतं आणि आजची ती तारीख होती आणि आज शेकटे बुद्रुकमधली सप्ताहाची पण तारीख आहे. पण पोलीस प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारे हे प्रकरण हाताळलेलं आहे आणि आज आम्ही आंदोलन रद्द करून त्यांच्या दिलेल्या आश्वासनामुळं सप्ताहाला शेकटे येथे सुरुवात करत आहोत. त्याच्यामुळं शेकटे बुद्रुक येथील ग्रामस्थांचे अभिनंदन, पोलीस प्रशासनाचे शतशः धन्यवाद. असंच जर होत राहिलं तर चांगले कार्य नीट नाटके पार पडतील ही आशा व्यक्त करते. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.